सुरेश बनकर यांचा पुन्हा भाजपमध्ये प्रवेश, उलटसुलट चर्चेला पूर्णविराम. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उद्धव सेनेत गेलेले मूळचे भाजपाचे सुरेश बनकर यांनी छत्रपती संभाजीनगर येथील रामा इंटरनॅशनल हॉटेलमध्ये शनिवारी सकाळी 10 वाजता पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या घर वापसीमुळे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, मंत्री अतुलजी सावे, भाजप अल्पसंख्याक मोर्चा प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी यांच्या उपस्थितीत त्यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला. त्यांच्या घर वापसीबाबत राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू होती. मात्र भाजपचे रावसाहेब दानवे यांच्या पुढाकारानं त्यांना पुन्हा भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला. सुरेश बनकर उद्धव सेनेत गेल्यानं विधानसभा निवडणूक झाल्यापासून सिल्लोड शहरात असलेलं भाजपचं कार्यालय ओसाड पडलं होतं. त्यानंतर त्यावर भाजपाचे ना सेनेचे कुणाचेही झेंडे दिसत नव्हते. आता पुन्हा त्या कार्यालयावर भाजपचा झेंडा फडकताना दिसणार आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत सुरेश बनकर यांचा अवघ्या 2420 मतांनी अब्दुल सत्तार यांनी पराभव केला होता. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी ही लढत झाली होती. उद्धव सेनेत गेल्यावर सुद्धा त्यांनी सर्वपक्षीय लोकांना भरघोस मतदान दिलं होतं, पण तरीही त्यांचा निसटता पराभव झाला होता. मूळ भाजपचे असल्यानं त्यांचे उद्धव सेनेत मन लागत नव्हते. ज्या लोकांनी भरघोस मतं दिली त्यांना वाऱ्यावर सोडता येणार नाही, त्यांची कामं करावी लागतील आणि सेनेत राहून ते शक्य नाही, म्हणून सुरेश बनकर यांनी पुन्हा भाजपमध्ये घरवापसी केली आहे. यावेळी आमदार अनुराधाताई चव्हाण, आमदार नारायणजी कुचे, आमदार विक्रांत पाटील, महेश सरचिटणीस, प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर, यावेळी जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, एकनाथ जाधव, सतीश घाडगे, जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर मोठे, भाजपचे ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष सुनील पाटील मिरजकर, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विजय वानखडे, मनोज मोरेल्लू, विष्णू काटकर, राजेंद्र दांडगे, दत्ता बडक, संतोष शिंदे, अनिल बनकर, द्वारकादास पंडित यावेळी हजर होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.